एक मुद्दा आहे आणखीन जो तुमच्याकडून सातत्यानं येत गेला ते म्हणजे औरंगजेबाचं कौतुक तुम्ही औरंगजेबाला औरंग्याला दैवत मानता पूजनीय मानता एक लक्षात घ्या आज मी कोणाला देव मानत नाही देव मानतच नाही मी ठीक आहे प्रश्न असा आहे तुम्ही सगळेजण नवीन इतिहास लिहाला फक्त आणि त्या नव्या इतिहासामध्ये औरंगजेबचं पान गाळायला बघत आहे अकबराचं पान गाळायला बघताय ते शक्य आहे का औरंगजेबाचं राज्य होतं जे शिवाजी महाराजाचं राज्य होतं दोघांचे युद्ध झाल्या लढाई झाल्या सगळं झालं सगळं झालं आहे अकबर होता का तो होता जे आहे त्याला हाय आहे म्हणा ना त्याला नाकारते कशासाठी कशासाठी नाकारते नाकारण्याचं कारण काही आहे एकतरी मला कारण सांगे की की औरंगजेब नव्हता म्हणून एक तरी सांगा मला सर अकबर नव्हता म्हणून नाही तर्क काय दिला जातो तो, तो सांगतो औरंगजेबाच्या कडून झालेले अत्याचार कोणावरती त्यावेळेच्या राजवटीत जी जी त्याची जनता होती त्याच्यावर त्याच्यावर झाले आताच्या जनतेवरती अत्याचार नाही आहेत नाही नाही मग अत्याचार आहे आताच्या जनतेवरती अत्याचार नाही आहेत का आता जे असणारा जे जे आहे माझ्या आजांनी जे असणारा आठ तासाचं काम केलं होतं ते या सरकारने पुन्हा बारा तासाचं आणलेलं हा अत्याचार नाही का या तुम्हाला इतिहासात कोणी जगायला सांगितलेलं आहे तुम्ही आताच्या ह्याच्यामध्ये जगा ना बर मी मी आता माझ्या बापदा काय जगले आणि काय सण केलं आणि अमुक केलं तमुक केलं आणि त्याच्यामध्ये वावरायला लागलो तर मी माझ जगतच नाही पण आताच्या याच्यामध्ये जगायचं या, या, या उद्या शिवरायांनाही विसरायला सांगितलं जाईल शिवरायांचं असताना कार्य आहे म्हणून असं ते जिवंत आज चारशे वर्षांनंतर जिवंत आहे शिवरायांचा प्रश्न असा आहे की शिवरायांचा जे आहे ते शिवरायांनी इथल्या असताना जाती व्यवस्था मोडली जी ज्या आलुतेदार बलुतेदाराच्या हातामध्ये तलवार नव्हती ते तलवार दिली आणि त्यांनी असा एक राज्य उपयोग केला हा इतिहास आहे हा गौरवशील इतिहास आहे तुम्हाला विसरता येणार नाही तो औरंगजेबाचा सुद्धा इतिहास आहे तो तु इतिहास तुम्ही घ्यायचा की सोडायचा हा ठरवायचा आहे काय लक्षात ठेवायचं औरंगजेबाचं औरंगजेबाचं लक्षात काय ठेवायचं भारतीयांनी त्याचं राज्य होतं हे तुम्हाला सर लक्षात ठेवावंच लागणार आहे नाही ते तर स्वीकारतातच की कोण स्वीकारते त्याच राज्य होत तुमची भाषा सुद्धा कशी आली औरंगे आली बरं तुम्ही औरंगजेब म्हणत नाही मी प्रश्न नाही एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये की तिथे तुमचा हा मुस्लिम द्वेष दिसायला बर तुम्ही कट्टरवादी हिंदुत्ववादी आहात प्रश्न एक आहे त्याच्यामध्ये की तुम्ही माणसं म्हणून माणसं स्वीकारायला तयार नाही आहेत तुम्ही त्याला त्याचा धर्म काही आहे याच्यावरती बघून तुम्ही स्वीकारायला लागलेला आपण प्रश्न असा आहे प्रश्न असा एक लक्षात घ्या की त्या ह्याच्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये तुम्ही देश उभा करत नाही तुम्ही देश तोडण्याच्या भाषेमध्ये बोलताय माझा धर्म काही असेल मी ह्या मातीशी इमानदारीत आहे की नाही हा त्याचा प्रश्न आहे औरंगजेब कुठे या मातीशी इमानदार होता कोण म्हणतोय अहो तो तर राज्य करायचं करायला आक्रमण करून आला कुठून आला परदेशातून आला कुठून आला पुन्हा तुम्ही तो कोणाचा आहे जी कोणाचा तो औरंगजेब आहोत मध्ये असणार तुम्ही जर तसं म्हणालात तर मग टिळकांचं उदाहरण मी देतो ना टिळक वाचलाय का जी सांगा तुम्ही नव्या टिळकांनी काय म्हंटल इथले असणारे आर्यन आले कुठून पर्शियाची थेरी, तेखन, तेखन्च थेरी, थेरी एक मांडली जाते जी इंग्रज की इथले उच्च वर्णीय बाहेरून आले औरंगजेब दाहोदला हे दोघही सिंधू नदीच्या पलीकडून आलेले आहेत बर बरोबर आहे औरंगजेबाचे पूर्वज कुठून आले माझ म्हणणं असं आहे इथले सवर्ण कुठून आले तिथूनच आले ना पण ही इंग्रजांची मी टिळकांची थिअरी म्हणतोय मी इंग्रजांची थिअरी नाही म्हणत आहे त्याच्यामुळे तुम्ही तुमचं कन्फ्युजन ठेवत्या माझं कन्फ्युजन होत नाही कधी टिळकांची अँटार्कटिकची थिअरी आहे की अंटार्कटिक मधून इथले सगळे सवर्ण आले बर तुमचं म्हणणं असं आहे की अफगाणिस्तान मधून असणार आले दोघी असे शेवटी शेवटी दोघही बाहेरचे बर बरोबर आहे तुम्ही एकाला स्वीकारताय एकाला नाकारताय तुमचा आहे की नाही अच्छा म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की टिळकांच्या किंवा इंग्रजांच्या कौतुक करायचं तुम्ही असं जुलमी म्हणताय मी चॅलेंज दिलं होतं बरं कि संभाजी महाराजाला दिलेला अन्याय केलेला आज अत्याचार आणि त्याच्या त्याला ज्या पद्धतीने असं मारलं ते मारणारा जो आहे तो असणारा एक हिंदू पुजारी होता की त्यांनी त्याचं लिहून दिलेलं आहे औरंगजेबनी त्याला पकडलं बर पण त्याला शिक्षा कोणी दिली ते हिंदू पुजाऱ्याने दिली माझा आजही चॅलेंज कोणीतरी स्वीकारावं ना पण त्याचबरोबर कवी प्रश्न असायचे प्रश्न असायला त्याच्यामुळे असणार त्याच्यामुळे असणार सगळे कॉन्ट्रोवर्सी बंद झाली याच कारण असं आहे की त्याला जी शिक्षा देण्यात आली याचं कारण असं आहे की तू वेद पंडित होता आणि वेद पंडिताला मनुस्मूर्तीमध्ये काय शिक्षा देण्यात यावी तीच शिक्षा त्याला देण्यात आली आणि सांगणारा कोण होता ते हिंदू पुजारी होता तो काय औरंगजेब नव्हता त्याच्यामुळे असं तुमचं हे जे सगळं चाललेलं आहे ना हे देशाचं नुकसानकारक आहे त्याच्यामुळे इतिहासामध्ये बसून आताची उखरून काढणारी भांडणं हे देशाच्या हिताचं नाही आहे हे नुसतं असणार ज्याला आपल्याला म्हणता येईल की सवर्णांचं वर्चस्व राहावं आणि इथले असणारे जे मागासवर्गीय आहेत किंवा शूद्र आहेत त्यांचा असणारा विकास होऊ नये आणि भांडण करतच राहावं हे चाललेलं या देशामधलं राजकारण आहे प्रकाश आंबेडकर